गाईज, रुचीच्या birthday निमित्त आता आम्ही सेलिब्रेशन करतोय. रात्री बारा वाजून गेलेत आणि आता रुचीच्या बर्थडेचा केक आणला आहे. रुची पेंगत पेंगत सगळेजण तिला विश करतायत आता. आणि आता केक कापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ruchi बायको, हॅपी birthday टू you.
वरती बघ, वरती बघ, खाली काय बघताय?
Happy birthday. हा पूर्ण हॅपी birthday.
Happy birthday.
So आता बरोबर आहे, ईस्ट वेस्ट बरोबर
असं फिरवते का असं इकडं?
अरे असं तू बस तिथे बस.
आहे.
ही आई सारखी बा.
सो आता ह्या ठिकाणी रुचीचा काल बर्थडेचा केक कापलाय आणि आता इथे ऑप्शन चालू आहे. मग आता कर.
दोघी जणी.
सो आत्याला बर्थडेला surprise देण्यासाठी चक्क सृष्टी भांडूपवरनं गोरेगावला आली आहे आत्तीला surprise birthday विश करण्यासाठी.
ए यार, मला बोलायचं तरी मी जरा चष्मा चष्मा काढला असता जरा चांगला अवतार आला असता.
<laughs> असू दे, काय नाही, छान दिसतेस. आम्हाला इथे घरामध्ये जरा डेकोरेशनचं काम करायचं होतं, थोडं birthday डेकोरेशन करायचं होतं. सो त्याच्यामुळे मी तृप्तीला म्हटलं रुचीला खाली घेऊन जा, जेणेकरून आम्हाला इथे डेकोरेशनचं काम करता नाही. आम्ही फटाफट डेकोरेशन केलं आणि थोड्याच वेळामध्ये ते लोक आता वरती येणार आहेत. सो झटपट आमच्याने जेवढं झालं तेवढं आम्ही केलं आहे डेकोरेशन. जर आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा डेकोरेशन कसं आहे ते. सो आता फायनल आमचं डेकोरेशन पूर्ण रेडी झालेलं आहे. आता कधी पण आता रुची येईल, बघूया तिला हे सगळं surprise केलेलं तिला आवडतंय का, तिला बघून हे ती सरप्रायझिंग होते का, तिच्या चेहऱ्यावर आनंद येतोय का. सो चला बघूया. काय बोलतो?
चला टीव्ही बंद, सगळं बंद.
टीव्ही बंद, लाईट बंद.
लाईट कसं? Happy birthday to you.
तयारी होते
अरे लाईट तर लाव.
छान छान.
आणि सेंटर कसं करतो माहिती?
पाय माझे.
अरे हाय श्रेष्ठा.
इथे फुगे किती होते ते येईपर्यंत फुटले ते बघ.
हाय.
ही गुंड्या मला पाहते.
हे रुची घे, आमच्याकडे तुझ्या तुझ्याकडे गिफ्ट.
कुठं दिसतोय हा?
अरे श्रेष्ठा, माऊला गिफ्ट दे, गिफ्ट दे माऊला, लवकर दे, लवकर दे.
मला सगळे वरती आहे, तू बोलायची तरीच मला.
हे जा.
काय मोठा माणूस आहे.
हे बघ आधी तडपडते.
तो व्हिडिओ काढतोय ना रे,
ए कांजर ठेवू
एकानेच काढा बोलतोय मोठं म्हणजे दहा कॅमेऱ्याची गरज नाही.
मी फोटो काढतो.
तात्पुरते.
ए ए इधर का बलून कम है.
नको काच काच आहे ना त्याला.
ए
या ठिकाणी birthday गर्ल रुचीचा फोटोशूट चालू आहे. तर फोटोशूटसाठी किती मेहनत घेत आहेत बघा. इथे रुचीचा चांगला फोटो यावा त्याच्यासाठी बलून्स वगैरे उडवले जात आहेत आणि तिचा चांगला फोटोशूट व्हावा याचा आमचा प्रयत्न चालू आहे. इथे ताई, रुद्र, भाऊजी सगळेजण तिचा बर्थडेच्या दिवशी चांगला फोटो यावा याचा सगळे प्रयत्न करत आहोत.
मैं भी निकाल मी वाईट.
हे बघ.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ruchi. Happy birthday to you.
बस एवढंच.
श्रेष्ठ, तू पण भरव मावशीला. हाच हाच.
हम खाने का काम करते.
तोच घे आणि भरव.
बोल हॅपी birthday.
Thank you.
किती क्यूट बोलते रे.
तुमच्या साईडला उडतात, मध्ये आले नाही पण.
साईडला जोडवायचे होते.
बरं ना, तुझ्या तोंडाकडे थोडी.
तू बरं.
हा, बस आता घ्या हात खाली आता एकाने. तुमचा हात घ्या बाबा खाली.
जीभ काढू हात घ्या खाली.
हा.
एक एक.
हे सोड ना. काढा काढा काढताय काढता.
थांब एक मिनिट. इथे बघ.
माझा ए, आमच्या पाठी कपडे. आमचं गिफ्ट आहे तुझ्यासाठी. हे गिफ्ट आहे आमच्याकडून तुला. लेके जाओ, लेके जाओ.
बघ, लेके जाओ. आता कळायला जायचं.
भेज दिया.
हा.
कळवा जायचं नाही, गोरेगावला जायचं.
अरे, गोरेगावला जायचं.
गोरेगावला जायचं, कळवायला नाही जायचं.
हो बोललो.
श्रेष्ठा, बोल चॉकलेट दे, चॉकलेट दे.
अगं, फोन वाजतोय.
ते.
रुची, तू पण बस.
व्हेज अँड नॉन व्हेज.
तू पण बस ना मग. नाही, मला वाढायला नाही जमणार.
हो, त्याला येऊ दे मग तुला.
इथे काय नॉनव्हेज फक्त दोनच पीस आयटम आहेत.
हा, असं जे काय आहे ते डिशचं नाव तुला वाढू म्हणजे तू
काय काय?
बंजारा तंदुरी.
पण घे. नाही,
बंजारा.
हां, रोस्टेड चिकन मलाई.
मला वाढायला नाही जमणार. मी वाढेल.
ओके.
काय तिकडचं भूत इथे आला की काय?
क्रीमी असतं पुरी,
हम्म. हम्म.
तो चिकन
सॅलड
हम्म.
चिकनचं इथे रुची.
आणि चिकनचा रस्सा होममेड.
ओके. पुढा चला.
लोक बोलतील यांचे फटाके लावतात.
लहान पोरं बघा, हा दिवाळीचे फटाके फोडतात तिकडे.
मजा आहे.
हॅपी birthday फायनली संपला. होप सो हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.